सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातला मोहीचा आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुण्याला सराव करतो अर्जुन अवॉर्ड काकासाहेब पवार यांचा पट्टा आणि हप्पे सिंग पंजाब केसरी काळ्या रांगेचा पंजाबला सराव करणारा पंजाब भागातला नामांकित पलवान आज आमने सामने अशी दोन जबरदस्त पलवान, भारतातले दोन अस्सल तारे आज आमने सामने.
धन्यवाद. अशी कुस्ती लागली आणि या कुस्तीला प्रारंभ हॅपी पंजाबी पैलवान काळी रांग परिधान केलेला डाव्या पवित्रा लढतोय आणि ज्यानं आपल्या नावाचा दबदबा निर्माण केला होता आशेचा किरण या मोहीगावचा. आणि खऱ्या अर्थानं पैलवान बघावा तर किरण भगतला असं एक या देशामधला असा पैलवान लढाई आलेला आहे मानकीमध्ये आणि अशक्य ती शक्य करून दाखवण्याची किमया तानाजी रणारे सर, त्यांचे सर्व सहकारी आणि मानकीकर बंधू खंडोबा यात्रा कमिटी बोलतोय. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये शेवटची कुस्ती चालू आहे. आज खंडोबा देवाची यात्रा. जबरदस्त कुस्ती मैदान आतापर्यंत झाला.
कैलास किल्लेदार
सर्वांच्या नजरा या कुस्तीवरती लागलेल्या आहे. मैदान तापलेलं आहे. मनोमनी कुस्ती रमले. याच साली साठी केला तासाने एकेरी पट्टाचा
हो किरण पकड मजबूत केलेला आहे. टाळा तर करा की मंडळी, टाळा तर करा.
छातीचा बोजा पाठीवरती टाकला आणि एकदा सगळ्यांनी हात वरती करून बजरंग बलीचं नाव दिलं.
हो
नाम साधन पैसे होते
जय
पवन पुत्र हनुमान की जय. डाल डाल पर सोने पे चिड़िया करते बसेरा, ही देश है भारत मेरा. भारत माता की
जय. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. भवानी जय शिवाजी.
कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे किरण भगतचा आणि या कुस्तीमध्ये विजय होणाऱ्या पलवानासाठी माजी डबल सरपंच लोकप्रिय नेतृत्व दमदार नेतृत्व किरण माने पाटील यांच्या वतीनं एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. पंच म्हणून बाबासाहेब माने पाटील आणि माजी डेप्युटी सरपंच आणि कुस्तीसाठी झटणारे व्यक्तिमत्व तानाजी ननवरे सर.
एकलंगी बसवल्याने डेजर पोचवला कुस्ती.
किरण कुंडी कुंडी लावण्याचा प्रयत्न होता किरणचा, त्याचा हुकमी डाव म्हणजे कुंडी हा डाव लावत होता रोहित पाटील हिंद केसरी, ज्याला हिंदुस्थानवरती आपली पकड निर्माण केलेला इंदोरचा बलवान.
भारतामधल्या अनेक पलवानती विजय मिळवणारा रोहित पटेल, त्याचा डाव कुंडी आणि तोच डाव अनेक पलवानाला लावणारा हा kiran bhagat आहे. जबरदस्त, पण हप्पी सिंग तेवढाच तयारीचा. किरणला कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेल्या मानाचा खस करतोय. पलवानाच्या मानातला जीव गेला तर पलवानकी थांबते किंवा संपते. खालून निघण्याचा प्रयत्न हप्पी सिंगचा, पण महाराष्ट्राची माती किती खसदारा दाखवून देतोय. सातारा जिल्हा वीरांचा जिल्हा, क्रांतिकारकांचा जिल्हा, शूरवीरांचा जिल्हा, तर सातारा जिल्हा त्या मातीतला सह्याद्रीचा पहाडी पलवान म्हणजे kiran bhagat आहे.
आणि या कुस्तीला पंच म्हणून माळशिरस तालुका राष्ट्रवादी युवकांचे अध्यक्ष बाबासाहेब माने पाटील यांची नियुक्ती झालेली आहे.
एक
एकलंगी बसवलेल्या आहे.
एक लंगे लावलेला
नागपट्टी लावतोय kiran bhagat, तेवढा सावध आहे हॅपी पंजाबी पैलवान, पंजाब केसरीचा मानकरी आहे.
आणि आज मांडकीकर म्हणा लागल्या, हो मांडकीकर म्हणतात पैसे फिटलं, अशी दोन पोरे लढायला लागलेत, पैसे फिटलं म्हणत्या.
आणि पलीकड डोक टोपी डोक्याला घालून प्राध्यापक तानाजी रणवरे सर डेप्युटी सरपंच आहे.
दहा गावात तर पोरगा आहे का हो? दहा दहा खेड्यात तर पोरगा आहे का त्या kiran bhagat सारखं? काय त्याच्या मांडीचं पट आहेत बघा. बरोबर सह्याद्रीची पहाडी तब्येत लाभलेला पलवान तो kiran bhagat आहे. एक काळ होता किरणचा. हो, उत्तर भारतात अनेक पलवांना चारी मुंड्या चित केलंय ना. पिंजऱ्यातली कुस्ती असेल तरुण भारत स्टेडियम सांगलीची किंवा केपीएल गाजवलं, याच किरण इच्छा इच्छा गुचावण्याचा प्रयत्न उपमहाराष्ट्र केसरी किरण भगतचा. तास सीटच्या बाहेर नसावी. किरण आक्रमक झालेला, मानगीचं मैदान खच्च भरलेला, लाखो प्रेक्षक युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आनंद घ्यायला लागला. बारामती झटका युट्यूब चॅनल श्रीनिवास कदम पाटील हा सोहळा आणि आदिवासी संपलेल्या कुस्तीमध्ये उपमहाराष्ट्र केसरी kiran bhagat विजय.